नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत असलेल्या pm kisan सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून pm kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या बाबतीत शेतकऱ्यांना भरपूर चुकीच्या अपडेट दिल्या जात आहेत. त्यामुळे सर्व लाभार्थी शेतकरी वर्गात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अशातच pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता नक्की कधी वाटप केला जाणार आहे याच्या संदर्भातली एक ऑनलाईन अपडेट आलेली आहे, ज्यामुळे pm kisan सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याची आतुरता लागलेल्या सर्व शेतकरी बांधवांना या योजनेचा पुढील हप्ता नक्की कधी येणार आहे याची खरी माहिती मिळणार आहे. आणि याच अपडेटच्या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की काय अपडेट आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती पाहायला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हे अपडेट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा पाहू शकता. जर तुम्हाला हे अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि ब्राउझरच्या सर्च बारमध्ये pm kisan yojana seventeen installment date असं सर्च करायचं आहे. मित्रांनो, सर्च केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा सर्च रिझल्ट तुमच्यासमोर दिसून येईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची तारीख जून ते जुलै दोन हजार चोवीस अशा पद्धतीची दाखवण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, आतापर्यंत केंद्र सरकारच्या pm kisan योजनेचे एकूण सोळा हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत आणि प्रतिवर्षी प्रत्येक शेतकरी एकूण सहा हजार रुपये याप्रमाणे प्रत्येकी चार महिन्याला म्हणजेच तीन टप्प्यात दोन हजार रुपये असा या योजनेचा लाभ दिला जातो. अगदी तशाच पद्धतीने चार महिन्याच्या टप्प्यातच सतरावा हप्तासुद्धा तुम्हाला मिळणार आहे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या योजनेचा सोळावा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. त्यामुळे पुढील हप्तासुद्धा जून महिन्याच्या शेवटी किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीने हे ऑनलाईन अपडेट देण्यात आलेलं आहे आणि याच अपडेटमध्ये दिलेली माहिती ही एकदम खरी आहे. त्यामुळे इतर चुकीच्या अपडेटवर विश्वास न ठेवता या माहितीला समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.